You were fine all this time, I was inside out.
सर्व आयोजक होते त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला खरं तर घोडेवाटर संघ खेळेल की नाही अशी परिस्थिती होती, कारण खेळाडूंची उपलब्धता असते नसते या विषयावरनं चर्चा चालू होती आणि अचानक ठरलं की जायचं. आणि या स्पर्धेमध्ये आतापर्यंत जेवढ्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये आमचा संघ एक किंवा दुसरी फेरी पार करू शकला होता, पण या वेळेला आम्ही ही स्पर्धा जिंकली. आणि अशी स्पर्धा होती की मोठमोठे संघ होते, मोठमोठ्या संघांसमोर चांगली चांगली आव्हानं होती आणि ती आव्हानं आम्हाला पेलता आली आणि समोरच्या संघाला वर मात देता आली, म्हणून हा विजय आपण संपादन केला. परंतु या मंडळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी इथे अनेक स्पर्धा घेतल्या जातात वेगवेगळ्या मंडळांमार्फत आणि प्रत्येक मंडळ इथे पूर्णपणे चांगली स्पर्धा कशी संपन्न होईल याच्यावर भर दिला जातो. म्हणूनच या मंडळ जे आता महापुरुष मंडळाने भरवलं म्हणून नाही, पण महापुरुष मंडळ तसंच जी कुठली मंडळ भरवतात त्यांच्या माध्यमातून जी या स्पर्धा होतात त्या अत्यंत लाजवाब होतात, म्हणजे वाखाणण्याजोगे असतात. या आतापर्यंत झालेल्या स्पर्धांमध्ये एकदाही इथे कुठली भांडण नाही किंवा कुठलाही क्लेश झाला नाही किंवा कुठल्याही स्पर्धेत स्पर्धकाला इजा झाली नाही. इव्हन म्हणजे कातळ असताना पण इथे कुठलाही खेळाडू गंभीररित्या पडला नाही किंवा कुठला त्याला मार लागला नाही. अशा प्रकारे ही स्पर्धा संपन्न होते आणि वेळोवेळी जर एखाद्या खेळाडूला मार लागलाच तर वेळोवेळी त्याला प्रथमोपचार केला जातो आणि अशा प्रकारच्या स्पर्धा संपन्न होणे गरजेचं असतं आणि त्या अतिशय उत्कृष्टरित्या संपन्न करून दाखवल्यात महापुरुष मंडळाने, त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार. आणि आमच्या संघाला इथे खेळण्याची संधी दिली आणि आम्ही त्या संधीचं सोनं केलं, त्यामुळे आमच्या पूर्ण संघाला खूप अभिनंदन आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो या मंडळाला, त्यांनी ज्यांनी ही स्पर्धा संपन्न केली. Thank you.